सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहा ओवी चारशे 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 सत्त्याण्णव. म्हणून असो ते विशेष आपण पेया सारखे जो चराचर देखे अखंडित. सुख दुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेणेची जो जे सम विषम भाव आणि काही विचित्र जे सर्व ते मानी जैसे अवयव आपुले होती. हे एक एक काय सांगावे जया त्रैलोक्यचे आघवे मी ऐसे स्वभावे बोधाले. तयाही देह एकुकी राधी लौकिकी समदुःखी तया ते म्हणती परी आम्हा ते ऐसीची प्रतिती परब्रह्मची हा. म्हणून आपण या विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे ऐसे साम्यची एक उपासिजे पांडवागा. हे तू ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणो याची लागी जे साम्या परवती जगी प्राप्ती नाही. अर्जुन म्हणे देवा तुम्ही सांगा की रामुची हा कडवा परी न पुरोजी स्वभावा मनाची. हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्यया. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी घेईल का राहा म्हणतिया राहील महावातू. जे बुद्धी ते सळी निश्चया ते टाळी धरियेसी हात फळी मिळवूनी जाय. जे विवेका ते भुलवी संतोषासी चाड लावी बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. जे निरोधले घेवावो जया संयमुच्यो यसावावो ते मन आपुला स्वभावो सांडिल काय. म्हणून मन एक निश्चळ राहेल मग आम्हासी साम्य होईल हे विशेषही न घडेल तया लागी. तव कृष्ण म्हणती साचची बोलतासी ते तैसेची यया मनाचा किर चपळची स्वभाव गा. वैराग्याचे आधारे जरी लाविले अभ्यासाचे मोहरे तरी केतुले एके अवसरे स्थिरावेल. का जे या मनाचे कनिके जे देखिये गोडीचे आठाया सोके म्हणून अनुभव सुखची कौतुके दावित जाई. एरवी विरक्ती जयासी नाही जे अभ्यासी नरगती कही तया नाकळे हे आम्ही न म्हणू काही. परी यम नियमांची या वाटा न वचिजे काही वैराग्याची से न करिजे केवळ विषय जळी ठाकीजे बुडी देवनी. या जालिया मानसा काही युक्तीची कामी लागली नाही तरी निश्चळ होईल काही कैसे नी सांगे. म्हणून मनाचा निग्रह होय ऐसा उपाय जो आहे तो आरंभी मग नोहे पाहो. तरी योग साधन जितुके जे अवघेची काय लटके परी आपण या अभ्यास न ठाके हेची म्हण.
अंगी योगाचे होय बळ तरी मन केतुले चपळ काय महदादी हे सकळ आपुनोय. तेथ अर्जुन म्हणे निके देव बोलती ते न चुके साचची योग बळेसी न तुके मनोबळ. तरी यो तोची योगु कैसा केवी जाणो आम्ही तुले दिया याची मातू ही नेणो म्हणोनी मना ते जी म्हणो अनावर. आता घवे या जन्मा तुझे निप्रसादे पुरुषोत्तमा योग परिचयो आम्हा जाहलाजी. परी आणिक एक गोसाविया मज संशयो असे साविया तो तू वाचून फेडावया समर्थू नाही. म्हणोनी सांगे गोविंदा कवणु एक मोक्षपदा झोमत होता श्रद्धा उपाये विण. इंद्रिय ग्रामोनी निघाला तेची या वाटा लागला आत्मसिद्धीची या पुढीला नगरावस. तव आत्मसिद्धी न ठकेची आणि मागुते न एव वेची ऐसास तू गेला माझारीची आयुष्य भानू. जैसे अकाळ्या भाळ अळुमाळू सपातळ विपाये आले केवळ वसे नावसे. तैसी दोन्ही दुरावली जे प्राप्ती तव लग ठेली आणि अप्राप्ती ही सांडवली श्रद्धा तया. ऐसा बोलांतरला काजी जो श्रद्धेचाची समाजी बुडाला तया होजी कवण गती. तव कृष्ण म्हणती पार्था जया मोक्ष सुखी असता तया मोक्षा वाचून अन्यथा गती आहे. परी तुतलेचे एक जे माझारी विसरावे पडे तेही परी ऐसे निसुरवाडे जो तेव्हा नाही. हे रवी अभ्यासाचा उचलता पावली जरी घालता तरी दिवसाधी ठाकिता सोहम सिद्धी ते. परी ते तुला वेगुनवेची म्हणून विसावा तरी निकाची पाठी मोक्षु तव तैसाची ठेविलासे. ऐसे कौतिक हे कैसे जे शतमखा लोक सायासे ते तो पाव्या नायासे कैवल्य काम. मग तेथीचे जे अमोघ लौकिक भोग भोगिताही सांग कांटाळे मन. हा अंतरायो अवचिता का ओढवला भगवंता ऐसा दिवी भोग भोगिता अनुतापिने. पाठी जन्मे संसारी परिसकळ धर्माची या माहेरी लावा उगवे आगरी विभव श्रियेचा. जया ते नीतिपंथे चालिजे सत्यधूत बोलिजे देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. वेद तो जागेश्वरू जया व्यवसाय निजाचारू सारा सार विचारू मंत्री जया. जयाचा गुळी चिंता झाली ईश्वराची पतिव्रता जया ते गृहदेवता धीर.
ऐसी निज पुण्याची जोडी वाढिनली सर्व सुखाची कुळवाडी तिये जन्मे तो सुरवाडी योगुच्युत. अथवा ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्मण्य श्रोत्री महासुखक्षेत्री आदिवंत जे सिद्धांताची या सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी जे कुंचते कोकिलवनी संतोषाचे जे विवेक ग्रामीच्या मुळी बैसले आहाती नित्य फळी तया योग्याची या कुळी जन्म पावे. मोटकी देहाकृती उमटे आणि निज ज्ञानाची पहाट फुटे सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसे. तैसी दशेची वाट न पाहता वैसेची या गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते तिये सिद्ध प्रज्ञेचे निलाभे मनची सारस्वते दुभे मग सकळ शास्त्रे स्वयंभे नियती मूर्ती. ऐसे जे जन्म जया लागी देवस काम स्वर्गे ठेले जप होम करती सदा मरी भाट होईजे मग मृत्युलोका ते वनिजे ऐसे जन्म पार्था गाजे ते तो पावे. आणि मागील जे सद्बुद्धी जेथ जीवित्वा झाली होती अवधी मग तेची पुढती निरवधी नविला आहे. तेथ सदैव आणि पायाळावरी दिव्यांजन होय डोळा मग देखे जैसी अवलीळा पाताळ धने. तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हन ठाय तेथ सौरसे विण जाय बुद्धी तयाची. बळिये इंद्रिये ती मना मन एकवटे पवना पवन सहजे गगना मिळोची जाये. ऐसे नेणो काय पैसे तया तिची की जे अभ्यासे समाधी घरपुसे मानसाचे. जाणीजे योगपीठीचा भैरवू काय आरंभ रंभेचा गौरवू की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपाला. हा संसारू आणि दे पाप काष्टांग सामग्रीचे द्वीप जैसे परिमळेची धरिजे रूप चंदनाचे. तैसा संतोषाचा काय घडिला की सिद्धी भांडारी हुनी काढिला दिसे तेणे माने रुढला साधक दश. जे वर्ष शताची या कोडी जन्मसहस्रांची आडी लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची. म्हणून साधन जाता घवे अनुसरे तया स्वभावे मग आयतिये बैसे राणीवे विवेकाची. पाठी विचारतिया वेगा तो विवेकुही ठाके मागा मग विचारणीय ते अंगा घडोनी जाय. तेथ मनाचे मेहुळे विरे पवनाचे पवनपण मुरे आपण आपण मुरे आकाशही. प्रणवाचा माथा बुडे तुले नियनिर्वाच्य सुख जोडे म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. ऐसी ब्रह्माची स्थिती जे सकळा गतीसी गती तया मूर्ताची मूर्ती होऊनी ठाके.
तेणे बहुती जन्मी मागिली विवेक्षेपांची पाणीवळे झाडिली म्हणून उपजत खेव बुडाली लग्न घटी. आणि तद्रुपेसी लग्न लागो निठेले अभिन्न तैसे लोपले अभ्र गगन होऊनी ठाके तैसे विश्व जेथ होये मागवते जेथ लगा जाये ते विद्यमानेची देहे जाहला तो. जया लाभाची आशा करुनी धैर्य बाहूंचा भरवसा घालित षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ काजी एकी वस्तू लागी बाणोनी ज्ञानाची वज्रांगी झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानी एक. अथवा निलागे निसरडा तपो दुर्गाचा अडकडा झोबती तपिये चाडा जयाचिया जे भजती यासी भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा. तेची तो आपण स्वयं जाहला निर्वाण जे साधकांचे कारण सिद्धित. म्हणून कर्मनिष्ठा वंदू जो ज्ञान यासी वेद्यू तापसांचा द्यू तपोनाथू. पै जीव परमात्मा संगमा जयाचे जाहले मनोधर्मा तो शरीराची परी महिमा ऐसी पा. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होई अंतःकरणे पंडू कुमरा. अगा योगी जो म्हणजे तो देवांचा देव जाणिजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य. जया भजता भजन भजावे हे भक्ती साधन जया घवे ते मीची जाहलो अनुभवे अखंडित. मग तया महाप्रीतीचे स्वरूप बोलिजे निर्वचे ऐसे नव्हे गातुसाचे सुभद्रापती. तया एक वटलिया प्रेमा जरी पाढे पाहिजे उपमा तरी मी देहतो आत्मा हेची होय. ऐसे भक्त चकोर चंद्रे त्रिभुवनेक नरेंद्रे बोलिले गुण समुद्रे संजयो म्हणे. तेथ आदिला पासून पार्था की जैसीची आस्था दुणावली हे यदुनाथा पावो सरले. की सावियाची मनी तोषला जो बोला रिसा जोडला तेणे हरख्याता उपलवला निरूपिल. तो प्रसंग आहे पुढा जेथ शांतू दिसे उघडा तो पालविजेल गुढा प्रमेय बीजांचा. जे सात्विकाचे निवडपे गेले आध्यात्मिक आध्यात्मिक खरपे सहजे निरोळले वाफे चतुर चित्ताचे. वरी अवधानाचा वाफसा लाधला सोन्यायसा म्हणून पेरावया घेवसा निवृत्तीसी. ज्ञानदेव म्हणे मी चाडे सद्गुरुनी केले कोडे माथा हात ठेविला ते पुढे बीजची झाले. म्हणून येणे मुखे जे जे निगे ते संतांच्या हृदयी साधची लागे. हे असो सांगो श्रीरंगे बोली जे परिते मनाचा कानी ऐकावे बोल बुद्धीचा डोळा देखावे हे साटो आटी घ्यावे चित्ताचिया.
अवधानाचे निहाते नेवावे हृदयात ते हे रिझवती लायणी ते सज्जनांचे. हे स्वहिताते निवविती परिणामाते जीवविती सुखाची वाहविती लाखोली जीवा. आता अर्जुनेसी श्री मुकुंदे नागर बोलिजेल विनोदे ते ओवियेसेनि प्रबंधे सांगेन मी. इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषदस्तु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयमयोगो नाम षष्ठोऽध्यायः. ओम श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीराम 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 श्रीराम.